आणि आता बातमी आहे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या दौऱ्यासंदर्भात. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचा आज कोल्हापूर दौरा असणार आहे. किल्ले पन्हाळा पर्यटन महोत्सवाला ते उपस्थिती दर्शवतील. तर फडणवीसांच्या दौऱ्याविरोधात मविआनं आंदोलनाचा आता इशारा दिला आहे. महापुरुषांच्या अवमान प्रकरणी मविआ आता आक्रमक भूमिका घेताना दिसते, आंदोलनाचा इशारा देताना दिसते. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांकडून मविआ पदाधिकाऱ्यांना नोटीस सुद्धा बजावण्यात आली आहे. दरम्यान मुख्यमंत्र्यांचा दौरा कसा असेल पाहूयात. संध्याकाळी पाच वाजता मुख्यमंत्री कोल्हापूर विमानतळावर असतील. साडेपाच वाजता विन्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचं ते उद्घाटन करतील. त्यानंतर साडेसहा वाजता पैजारवाडीमध्ये पुतळ्याचं अनावरण करतील. संध्याकाळी सहा वाजता पन्हाळगडावर थ्री डी थिएटरचं लोकार्पण करतील. रात्री दहा वाजता कोल्हापूर विमानतळावरून पुन्हा मुंबईकडे रवाना होतील. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अमर पाटील. अमर, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंचा आज कोल्हापूर दौरा आहे, मात्र याच दौऱ्याला मविआ विरोध करताना दिसते. इशारा देण्याचा, त्याचबरोबर त्यांच्या विरोधात आंदोलनाचा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, गेल्या आठ दिवसापासून चाललेल्या कोकटकर प्रकरणामध्ये कोल्हापुरातील मविआ आघाडी ही आक्रमक झाली आहे. त्याचबरोबर Devendra Fadnavis मुख्यमंत्री यांचा दौरा ज्या दिवशी निश्चित झाला त्या दिवसापासून महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक भूमिका घेतली आणि प्रत्येक ठिकाणी बैठक घेत मुख्यमंत्री यांच्या दौऱ्याला काळे झेंडे दाखवणार असा तयारी केली. काल संध्याकाळपासून महाविकास आघाडीमधले प्रमुख कार्यकर्त्यांना नोटिसा बजावून सगळ्यांना ताब्यात घेण्यात येत आहे. आपल्याबरोबर काही कार्यकर्ते आहेत, त्यांना आता पोलीस ताब्यात घेत आहेत. काय सांगाल की तुम्ही आता कोणत्या परिस्थितीत?
हे बघा, परिस्थिती ही सांगणं ही आत्ताची वेळ नाही आहे, परंतु फडणवीस साहेबांनी, मुख्यमंत्री महोदयांनी, प्रशासनानं अशा पद्धतीनं आंदोलनाची गळचेपी करू नये. तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाच्या घोषणा विधिमंडळात करणं सोपं आहे, तुम्ही त्या करताय, परंतु ज्या माणसानं अतिशय चुकीच्या पद्धतीनं चुकीच्या शब्दांकनामध्ये छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराजांचा अवमान केला त्याला तुम्ही पकडत नाही, त्याला तुम्ही शासन करत नाही आणि वर तोंड करून तुम्ही कोल्हापूर होते आणि परत आणि या आंदोलनात तुम्ही नोटीस पाठवताय. काय आंदोलन, काय यार व्यक्तिगत काय स्वार्थ नाही, परंतु छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आत्मसन्मान जपणं आणि त्या शिवप्रेमींना आणि शंभूप्रेमींना न्याय मिळतो हा जर विषय तुम्हाला चुकीचा वाटत असेल तर खऱ्या अर्थानं मी सन्माननीय मंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदय Devendra Fadnavis साहेबांचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो.
काय सांगाल की कोल्हापुरामध्ये तुम्ही दोन दिवसापूर्वी पायतान दाखवलं होतं?
प्रशांत कोरटकर या अ, माणसानं छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्याबद्दल अवमानास्पद वक्तव्य केलेलं होतं. त्यांचा निषेध आम्ही केलेला होता. रेकॉर्ड म्हणजे कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाल्यापासून, गुन्हा नोंद झाल्यापासून अ, ते कोर्टातनं अंतरिम जामीन मिळेपर्यंत चार दिवसाचा कालावधी होता. चार दिवसात पोलीस प्रशासनानं, जिल्हा प्रशासनानं त्यांना ताब्यात घेणं, त्यांना अटक करणं हे गरजेचं होतं. शासनानं त्यांच्याबद्दल ॲफिडेव्हिट सादर करणं गरजेचं होतं, पण शासनानं ती भूमिका घेतली नाही. आणि आज मुख्यमंत्र्यांना आम्ही चार पाच दिवसापूर्वीच सांगितलेलं होतं की जर तुम्ही कोल्हापुरात येणार असाल आणि कोल्हापूरच्या सुपुत्राला जर अशा पद्धतीनं धमकी आणि गळचेपी होणार असेल तर तुम्ही किमान त्याला अटक करून त्याच्यावर कारवाई करून तुम्ही कोल्हापुरात या. पण ते तसं झालं नाही. आणि आज आज जे कोल्हापुरात आम्ही आंदोलन नियोजित केलेलं आहे हे पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून दडपण्याचा प्रयत्न जिल्हा प्रशासनाचा आहे, मुख्यमंत्री महोदयांचा आहे. आम्ही मुख्यमंत्र्यांचा आणि जिल्हा प्रशासनाचं इथं जाहीर निषेध.
प्रज्ञा, हे कार्यकर्ते तर जिल्हा प्रशासनाबरोबर पोलीस प्रशासनाचाही जाहीर निषेध करतायत.
जी
प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद अमर, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.